नमस्कार, आपण शिकणार आहोत 35 cha padha. चला तर मग शिकूया. 35 एके 35, 35 दुणे 70, 35 त्रिक 105, 35 चौक 140, 35 पंचे 175, 35 सक 210, 35 साते 245, 35 आठे 280, 35 नवे 315, 35 दहे 350, 35 एके 35, 35 दुणे 70, 35 त्रिक 105, 35 चौक 140, 35 पंचे 175, 35 सक 210, 35 साते 245, 35 आठे 280, 35 नवे 315, 35 दहे 350.